अत्यंत चांगली आणि महत्वाची लक्षवेधी आज या सभागृहामध्ये आलेली आहे.
थोडक्यात प्रश्नच घ्या, प्रश्नच घ्या, बाकी सदस्य अजून बोलणार आहेत.
आणि ही जी मच्छीमारी करताना खरं सांगितलं तर त्याच्यामध्ये पर्यावरणाने ती मच्छी मरली मेली जाते जास्तीत जास्त, कारण ज्यावेळी समुद्रामध्ये लाईटनी मासेमारी केली जाते त्यावेळी खऱ्या अर्थाने जो सामान्य जो मच्छीमारी करणारा जो असतो त्याच्या खऱ्या अर्थाने पोटावर पाय येतो.
ताई प्रश्न घ्या, प्रश्न प्रश्न.
माझा एकच स्पेसिफिक प्रश्न ह्याच्या विरोधात आहे की एवढी मोठी कोकण पट्टी आहे आपली समुद्रकिनारी, आमच्या तळोजा इथे तळोजाच्या कंपनीचं केमिकलचं पाण्याची पाईपलाईन आज सुरू आहे काम आणि ती खारघरपर्यंत आलेली आहे. आणि खारघरपर्यंत आल्यानंतर ती त्यावेळी या समुद्रात सोडली जाईल त्यावेळी ठाणा, उरण, पनवेल आणि सिंधुदुर्गापर्यंत हे पाणी केमिकलचं संपूर्ण जी मच्छीमारी आहे ही धोक्यात येणार आहे आणि मच्छी मच्छीच समुद्र किनारा केमिकलमुळेच या संपूर्ण, तर त्या कंपन्यांना अशी ऑर्डर देण्यात यावी मंत्री महोदयांनी की ते पाणी जे आहे ते फिल्टर करून सोडावं.
ताई प्रश्न घ्या, प्रश्न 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 घ्या.
त्याच्यात ड्रेनेजचंही पाणी आहे, त्याच्यात केमिकलचंही पाणी आहे आणि समुद्र किनाऱ्यात सोडताना ते त्या कंपन्यांना तशी ताकीद देण्यात यावी की जर ती पाईपलाईन जर समुद्रात न सोडता इतर ठिकाणी आपल्याला फिल्टर करून काही करता आलं तर बघावं, नाही तर संपूर्ण या मासेमारीसाठी आम्ही सगळे आमदार जे भांडतो हा किनारपट्टीच जर नेस्तानाबूत झाली तर त्याचं मला वाटतं मंत्री महोदयांनी ताबडतोब ते तळोजा कंपन्यांच्या याच्यावरती कारवाई करावी, नोटीस द्यावी, आमच्या सगळ्या आमदारांची एक बैठक लावावी, एवढी मी विनंती करत आहे.
मंत्री महोदय,
अध्यक्ष महाराज, आमदारांची बैठक निश्चित लावली जाईल आणि सन्माननीय सदस्यांनी जो प्रश्न उपस्थित केला पर्यावरण विभागाकडे या संदर्भामध्ये माननीय आमदार महोदयांनी जर लेखी पत्र दिलं तर पर्यावरण विभागाकडे पत्रही देण्यात येईल. आणि पाणी जे आहे ते अशुद्ध पाणी ज्यातून मासेमारीला धोका उद्भवतो असं पाणी सोडण्याच्या संदर्भात गुन्हेही दाखल करण्यात येईल आणि तशा सूचना पर्यावरण विभागाला देण्यात येईल.
हे वाचू का? हे नको ना.
फक्त सन्माननीय सदस्यांनी त्याचं लेखी पत्र द्यावं.
सन्मान्य सदस्य योगेश दादा थोड.